पुढची बातमी पाहूया. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मान्सूनपूर्व पावसाचा कांदा पिकाला मोठा फटका बसलाय. यंदा राज्यभरात कांद्याची तीस टक्के अधिक लागवड झाली होती. मात्र कांद्याच्या ऐन काढणीच्या वेळेस पावसानं हजेरी लावल्यानं शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. तर राज्यभरात कांद्यासह बाजरी, मका, केळी अशा इतर पिकांचंही मोठं नुकसान झालंय. पाहूया महाराष्ट्रातल्या शेत शिवारांमधून या नुकसानीची परिस्थिती काय आहे ते. महाराष्ट्रातल्या कांद्याचा असा चिखल झालाय. यंदा राज्यभरातच कांद्याची लागवड जवळपास पंचवीस ते तीस टक्के जास्त झाली होती. नाशिक, पुणे, धुळे, सोलापूर, शिरूर, सातारा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि विदर्भातल्या काही भागात कांद्याचं पीक घेतलं जातं. एप्रिल आणि मे महिना हा कांदा काढणीचा काळ असतो. त्यानंतर हा कांदा वर्षभर साठवला जातो. मात्र याच दिवसात पावसानं हजेरी लावल्यानं अनेक शेतकऱ्यांचा कांदा शेतातच खराब झाला.
अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील देगाव या गावात शेती पिकाचे अतोनात नुकसान झालं आहे, त्यामुळे शेतकरी हैराण झाला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, हे देगाव मानकी या गावातील शेत आहे. या शेतामध्ये कांदा पीक हा ओलं चिंब झाला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचं दीड ते दोन लाखापर्यंत नुकसान झालं आहे. यामध्ये शेतकरी आता सध्या चिंतेत आहे. यावर अद्यापर्यंत कुठल्याही अधिकारी किंवा संबंधित लोकप्रतिनिधी यांनी या ठिकाणी भेट दिली नसल्याचा आरोप सुद्धा शेतकऱ्यांकडून केला जात आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत स्वतः शेतकरी या गाव गावातील आहेत, आपण त्यांच्या बांधावर आहोत. काय सांगाल, तुमचं नाव काय आणि किती एकरात तुमचं पेक पेरणी केली होती?
माझं नाव ज्ञानेश्वर पवार आहे. माझ्या शेतामध्ये तीन एकर पेरणी केली होती कांद्याची आणि या अवकाळी पाण्यानं माझं नुकसान, भरपूर नुकसान झालं. पण तरी कोणी मला भेट द्यायला कोणी नाही आलं. आमदार साहेब, खासदार साहेब, धोत्रे भाऊ आणि कोणी तलाठी हे कोणी आलं नाही माझ्याकडे. तर माझी अशी मागणी आहे की बा माझे नुकसान भरपाईची भरपाई करून द्या.
नाशिक जिल्ह्यात गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून अवकाळी आणि आता मान्सूनच्या पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. शेतात आणि चाळीत साठवलेला कांदा भिजून गेलाय. तर अनेक ठिकाणी काढणीला आलेला कांदा काढताच न आल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. ही सर्व परिस्थिती पाहता कांद्याला प्रति क्विंटल दोन हजार रुपये नुकसान भरपाई द्या अशी मागणी होतीये.
की शेतकरी शेती करत असताना सरकारची त्याच्यामध्ये काही जबाबदारी असते, ज्या हवामान खातं जे आहे आपलं भारतीय हवामान खातं, हे कुठं कमी पडले का असं आम्हाला शेतकऱ्यांना शंका येते. कारण आधी फक्त असं सांगण्यात आलं होतं की एक बेमोसमी पावसाचा कुठंतरी चिन्ह आहे, ते थोडंफार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली होती. परंतु प्रत्यक्षामध्ये असा पाऊस झाला ऐतिहासिक, याच्यापूर्वी आठवत नाही. अनेक जे आधीचे काही शेतकरी ज्यांचं आज वय साठ सत्तर वर्ष आहे, अशा शेतकऱ्यांशी जेव्हा आम्ही विचारलं की याच्यापूर्वी असं मे महिन्यात एका एकाच महिन्यात आणि मे महिन्यात इतका पाऊस कधी झालेला आहे की शेतकरी म्हणताय असं आठवणीत नाही आमच्या. सततच्या या पावसामुळं कांद्याची जी शेती आहे आणि काढून ठेवलेला जो कांदा शेतात असेल शेतकऱ्यांचा किंवा तो झाडाखाली असेल, ज्या शेतकऱ्यांनी चाळींमध्ये आपला कांदा साठवला त्याच्यापर्यंत हे अगदी पावसा पावसापासून आता हे नुकसान जे आहे ते शेतकऱ्यांना सोसावं लागतंय.
राज्यात मान्सूनचं आगमन तळ कोकणात झाल्यानंतर त्याचा विस्तार होण्यापूर्वीच बत्तीस हजार हेक्टरवरची पिकं नष्ट झाली आहेत. मात्र मान्सूनची वाटचाल पुढे मंदावण्याची शक्यता असल्यानं पेरणीची घाई नको असा सल्ला कृषी विभागानं दिलाय.
तर या पावसाच्या अनुषंगाने काल I am डीने डिक्लेअर केलेलं आहे की मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. बऱ्याच महसूल मंडळांमध्ये शंभर मिलीमीटरपर्यंत पाऊस झालेला आहे. तर या अनुषंगाने शेतकऱ्यांना आव्हान असेल की ज्या महसूल मंडळांमध्ये ऐंशी ते शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी वापसा होण्याची वाट बघून वापसा झाल्यानंतर पेरणी करायला काही हरकत नाही आणि पुढचा जो काही पावसाचा अंदाज आहे तो अंदाज बघून पेरणी करण्याचं आवाहन मी आज या ठिकाणी आपल्यामार्फत करतो.
मान्सून पूर्व म्हणजेच पाच ते एकवीस मे या दरम्यान झालेल्या पावसामुळे सर्वाधिक नुकसान अमरावती जिल्ह्यात झालंय. अमरावतीमध्ये बारा हजार दोनशे पंच्याण्णव हेक्टरवरची पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. मूग, कांदा, ज्वारी, केळी, संत्री आणि इतर पिकांची नासाडी झाली आहे. जळगावात चार हजार पाचशे अडतीस हेक्टरवरची कांदा, मका, ज्वारी, केळी, पपई, आंबा, भाजीपाल्याचं नुकसान झालंय. बुलढाण्यात चार हजार तीन हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. यात मूग, उडीद, मका, पपई, कांदा, भाजीपाला, केळी शेतकऱ्यांच्या हातची गेली आहेत. नाशिक जिल्ह्यात तीन हजार दोनशे तीस हेक्टर पिकांचं नुकसान झालंय. बाजरी, मका, डाळिंब, आंबा, कांदा वाहून गेलाय. जालना जिल्ह्यात सतराशे सव्वीस हेक्टरवरची पपई, केळी, बाजरी पाण्यात गेली आहे. चंद्रपूरमध्ये तेराशे आठ हेक्टरवरच्या मका, धान, फळपिकांचं नुकसान झालंय. सोलापूरमध्ये बाराशे बावन्न हेक्टरवरची केळी, आंबा, डाळिंबाचं पीक नष्ट झालंय. तर अहिल्यानगर जिल्ह्यात एक हजार एकशे छप्पन्न हेक्टर क्षेत्र बाधित झालंय. बाजरी, कांदा, पपई, मका, केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्या. पुण्याच्या दौंडमध्ये एका पोल्ट्री फार्मची भिंत कोसळून तब्बल अठरा हजार कोंबड्यांचा मृत्यू झाल्याची भीती आहे. वादळी वाऱ्यामुळे पोल्ट्री फार्मच्या शेडवरचे पत्रे उडाले आणि भिंत कोसळली. यात या कुक्कुटपालकाचं नुकसान झालंय. यंदा मान्सूननं सगळे अंदाज चुकवत मे महिन्यातच एंट्री घेतली. आता पुढे तरी पाऊस बेभरवशी पडणार नाही आणि शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवणार नाही अशी अपेक्षा आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.